तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला सारण बनवायचं आहे. तर सारण बनवण्यासाठी मी इथे एक लहान वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. कपाने बघायला गेलं तर अर्धा कप इतकं प्रमाण आहे आणि ग्रामने बघायला गेलं तर शंभर ते दीडशे ग्राम इतकं प्रमाण आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे माप एकदम परफेक्ट निघेल, किंवा अंदाजे तुम्ही चण्याची डाळ घेतलं तरी चालेल. आता ह्या चण्याच्या डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की डाळ आपण मार्केटमधून आणतो, ह्याच्यामध्ये केमिकल लागलेलं असतं किंवा धूळ माती असते, त्याच्यामुळे ह्या डाळीला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे अगोदर मी स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, ह्या डाळीला मी चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला चण्याची डाळ वापरायची नसेल तर तुम्ही पॉलिशवाली मूगडाळ वापरलं तरी चालेल, किंवा छिलतेवाली मूगडाळ वापरली तरी चालतील, किंवा हिरवे मूग वापरलं तरी चालेल. खाण्यासाठी ती पौष्टिकच लागते. आता काय करायचं, तुमच्याकडे वेळ नसेल, सकाळी उठल्या क्षणी तुम्हाला हा बनवायचा असेल नाश्ता, तर तुम्ही जवळपास कडकडीत गरम पाणी घ्यायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास ह्या डाळीला भिजत ठेवायचं आहे. डाळ जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत भिजत ठेवायचं आहे. एक तास सुद्धा लागू शकतो, अर्धा तास सुद्धा लागू शकतो, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवस आधी ह्या डाळीला तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा सकाळी उठल्यावर वेळ असेल तर चार तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. तर मी याला जवळपास अर्धा ते पाऊण तास कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवत आहे. तर मंडळी, जवळपास तीस ते पस्तीस मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून दाखवतो मी तुम्हाला मंडळी. तर पाहू शकता मंडळी, मस्त ही चण्याची डाळ फुगली गेली आहे. हे पहा, जवळपास तीस ते पस्तीस मिनिटापर्यंतच ही डाळ मी ठेवलेली आहे गरम पाण्यामध्ये. तुम्हाला जास्त वेळ सुद्धा लागू शकतो, ते तुमच्या चण्याच्या डाळीच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. तर मंडळी, आता काय करायचं, संपूर्ण पाणी ह्याच्यामधलं काढून घ्यायचं आहे, जरा सुद्धा पाणी ह्याच्यामध्ये ठेवायचं नाही. डाळीमधलं पाणी वेगळं करून झालं की ह्या डाळीला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दोन बॅचमध्ये सुद्धा तुम्ही ह्या डाळीला वाटू शकता, डाळ तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं असेल तर. मी तर इथे कमी क्वांटिटीमध्ये डाळ घेतलेली आहे. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण डाळ वाटून घेणार आहे. आता याच्यासोबतच आपल्याला इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा अर्धा इंचाचे दोन लहान तुकडे आलं आणि तिखटपणासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगोदर याच्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुलही नाही वापरायचं आहे, आपल्याला एकदम ह्याला घट्ट वाटून घ्यायचं आहे. समजा जर वाटलं जात नसेल तर एक ते दोन चमचे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे. प्रमाणापेक्षा जास्त ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी वापरलं तर थोडंसं तुम्ही बेसन वापरू शकता आणि अशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता यासोबतच काही जिन्नस वापरायचे आहेत, पण अगोदर आपण रंग चांगला येण्यासाठी इथे अर्धा ते पाव चमचा हळद पावडर वापरायची आहे, चवीनुसार मीठ, एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, थोडीशी कांद्याची पात, कांद्याची पात पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. फ्लेवर चांगला येण्यासाठी बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता, म्हणजेच की गाजर वापरू शकता, बारीक कापून कोबी वापरू शकता, बीन्स वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता किंवा न वापरता सुद्धा हे सारण बनवू शकता. आणि तुम्हाला इतका आटापिटा करायचा नसेल, म्हणजे चण्याच्या डाळीचं सारण बनवायचंच नसेल, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला दुसरा ऑप्शन सुद्धा सांगतो. तो ऑप्शन तर भरपूरच चांगला आहे, पण मी थोडीशी हेल्दी आणि वेगळी रेसिपी बनवत आहे, त्यासाठी हे सारण वापरत आहे. आता आपण पाहू शकता सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि हे घट्ट झालेलं आहे सारण. आता थोड्या वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर दुसरीकडे इथे मी एक मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यात आपल्याला इथे एक मोठी वाटी जाड पोहे घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जाड पोहे नसतील तर पातळ पोहे वापरलं तरी चालेल आणि मापाचं प्रमाण हे अंदाजे आहे. तुम्ही तुमच्या सारणच्या क्वांटिटीनुसार हे माप वापरू शकता. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा हे माप सांगतो. ही मोठी वाटी म्हणजेच ह्या वाटीचं माप मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेलं आहे, म्हणजेच की एक कप इतके पोहे आहेत. आता बाइंडिंग चांगली येण्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक रवा वापरत आहे किंवा तुम्ही जाड रवा वापरला तरी चालेल. जवळपास सात ते आठ चमचे रवा आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पोहे आणि रवा वाटून झालं की ह्याला मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घेतलं तरी चालेल. आणि पाहू शकता एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे, एखाद्या पिठाप्रमाणे नाही, थोडंसं बारीक रवाळ आहे, एवढं वाटलं तरी चालेल. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिठाला या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला पोहे भिजवायची काहीच गरज नाही, फक्त पोह्याला वाटून घ्यायचं आहे आणि ह्याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त सैलसरही नको, मीडियम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पण पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त लागणार, कारण पोहे पण आहेत आणि रवासुद्धा आहे, दोन्ही जिन्नस पाणी जास्त शोषून घेतं. तर मंडळी, मला जवळपास एक कपाला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला एक कपसुद्धा लागू शकतं किंवा सव्वा कपसुद्धा पाणी लागू शकतं. तुम्ही वाटलंच तर पूर्ण पोह्यामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, पण पोहे जास्त वापरल्यावर पाणी जास्त लागेल. आणि एकदम सैलसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा असंच पीठ मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल. आता पोहे आणि रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, म्हणून जवळपास पाच मिनिटं तरी ह्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. चटणी पण तशी एकदम स्पायसी पाहिजे, त्यासाठी मी इथे जवळपास दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
थोडंसं मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी सुद्धा करू शकता. सोबतच तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी एक ते दीड चमचा आंबट दही घेतलेली आहे. चटणीच्या बाइंडिंगसाठी आपल्याला एक चमचे फुटाणे आणि एक चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. चार लसणाच्या पाकळ्या, भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की ह्याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर घट्ट सुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जसं खायला आवडतं तसं ठेवू शकता. जवळपास पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि थोडंसं पीठ कोरडं पडलं असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून ह्याला मळून घ्या, म्हणजे थोडंसं पीठ ओलं पण होईल आणि लवचिकसुद्धा होईल. असं काही सेकंद मळून घेतलं की ह्याच्यामधून थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवायचा आहे. आता पोळी पाटावर हा उंडा ठेवूया आणि उंडा हाताला जास्त चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे हाताला चिटकणार नाही आणि पोळी पाटाला सुद्धा चिटकणार नाही. आणि ह्याच्या कडेने भेगा पाडत असतील तर टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. तर मंडळी, एकदम पराठ्यापेक्षा थोडंसं जाड लाटायचं आहे. जास्तही जाड लाटू नका आणि जास्तही पातळ लाटू नका. पातळ लाटली की हे उचलताना ह्याच्यामध्ये बोटं जाणार आणि हे फाटणार. ह्याची रुंदी मी दाखवतो, इतकी रुंदी ठेवायची आहे. आता काय करायचं, एखादा चाकू किंवा पिझ्झा कटर घ्यायचं आणि ह्याला आकार द्यायचा आहे चौकोन. चारी बाजूने समप्रमाणामध्ये कापून घ्यायचं आहे. असं चौकोन कापून घेतलं की याची हे कडं काढून घ्यायची आहे आणि ह्याला उरलेल्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता काय करायचं, अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा तुम्हाला चौकोन काढून घ्यायचा आहे. मी इथे अगोदरच हा एक चौकोन काढून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एक चौकोन समोर केला आहे. आता जे आपण सारण बनवलं होतं चण्याच्या डाळीचं ते ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. हलक्या हाताने हे सारण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, तुम्हाला चण्याच्या डाळीचं सारण नाही बनवायचं असेल तर काय करायचं, तुम्ही बटाट्याची सुकी भाजी बनवू शकता. जसं आपण बटाटा वड्यासाठी भाजी बनवतो तशी भाजी बनवलं तरी चालेल, पण तुम्हाला हाताने मॅश करून घ्यायचे नाहीत बटाटे. एखाद्या किसणीने किसून घेतलं की त्या बटाट्यामध्ये गाठी राहत नाही, मग काय होणार, सारण एकदम मस्त बनतं आणि असं हाताने सहज पसरलं सुद्धा जातं. पण एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी करून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. आणि तुम्हाला असं चौकोन काढायचं नसेल, हा जास्त आटापिटा वाटत असेल त्याच्याही मी तुम्हाला ऑप्शन सांगतो. अगोदर मी तुम्हाला हा एक नाश्ता बनवून दाखवतो. असं हलक्या हाताने असा पातळ थर ह्याच्यावर पसरवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावरती हा दुसरा चौकोन ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने फक्त दाब द्यायचा आहे. जास्त जोर लावू नका बरं का, नाहीतर हे फाटेल, म्हणजेच ह्याला भेगा पडण्याचे जास्त चान्सेस आहे. म्हणून पीठ एकदम लवचिक करून घ्या आता रवा का वापरला आहे ते तुम्हाला समजलं असेल. ह्याला बाइंडिंग चांगली आलेली आहे म्हणून ह्याला एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला लाटता आला आहे. हळूवारपणे उचलायचं आहे, नाहीतर फाटतील हे. हे पहा, मस्त असं उचलायचं आहे आणि ह्याला बाजूला ठेवतो. तुम्हाला मी चौकोनचं नाही करायचं असेल तर दुसरा ऑप्शन मी सांगतो. असं गोल काढून घ्यायचं आहे. पहिले त्याला लाटून घ्यायचं, एखाद्या वाटीच्या आकाराने तुम्ही याला गोल करू शकता. मग पुन्हा हे सारण घ्यायचं आहे, त्याला हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. एकदम जाड थर पसरवू नका, पुन्हा एकदा सांगतो, एकदम पातळ थर पाहिजे. असं पसरवून झालं की ह्याच्यावर पुन्हा हा गोल आकाराचं ठेवायचं आहे असं, आणि हलक्या हाताने पुन्हा दाब द्यायचा आहे. हा किती एकदम फटाफट झालेला आहे बघा. आणि अशाच पद्धतीने मी संपूर्ण नाश्ता अगोदर बनवून घेतो. तर मंडळी, मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं छोटंसं स्टँड ठेवायचं आहे आणि त्या स्टँडवर ही चाळणी ठेवूया आणि झाकण लावून जवळपास पाच ते सात मिनटं गॅस फास्ट करून ह्याला वाफवून घेऊया. तर मंडळी, जवळपास पाच मिनटं मी ह्याला वाफवून घेतलेला आहे. झाकण काढूया आणि एकदा आपल्याला ह्याला चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहेत की नाहीत. असं चमच्याच्या साहाय्याने चेक करा आणि पाहू शकता पीठ जरासुद्धा चिटकलेलं नाही. आता गॅस बंद करूया व ह्याला चाळणीच्या बाहेर काढूया. तर मंडळी, चौकोन आकाराचं बाहेर काढल्यावर थोड्याशा प्रमाणामध्ये हे गोल आकाराचे नाश्ते सुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. जेवढे तुमच्या चाळणीमध्ये बसतात तेवढे ह्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. आता इथे तीनच बसलेले आहेत चाळणीमध्ये. तर झाकण लावायचं आहे आणि पुन्हा याला पाच मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे गॅस फास्ट करून. तर मंडळी, चांगल्या प्रकारे हा नाश्ता थंड झालेला आहे. तर ह्या एकामधून आपल्याला चार भाग करायचे आहेत. तुम्ही वाटलंच तर तिरकोण करू शकता किंवा लहान लहान चार क्यूब सुद्धा करू शकता, ते सुद्धा चौकोन. मी ह्या तिरकोनमधून चार तिरकोन तयार करत आहे, तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता आणि मधून ही पहा काय मस्त शिजलं गेलेलं आहे आणि एकदम स्पंजी झालेलं आहे, एकदम लवचिक. आता याला आपल्याला आणखीन फ्लेवरफुल बनवायचं आहे. तर इथे मंडळी मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, म्हणजे नॉनस्टिक तवा आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर थोड्याशा प्रमाणामध्ये मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे, जास्त नाही, थोडं थोडं टाकायचं आहे. आता थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे, तीन चार कढीपत्त्याची पानं आणि लाल आणि हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापलेल्या घ्यायच्या आहेत. आणि गॅसला एकदम मंद आचेवर करून असं हलक्या हाताने चमच्याने असं पसरवून घ्यायचं आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचं आहे. थोड्याशा मिरच्याचा कच्चेपणा जायला पाहिजे आणि कढीपत्ताही थोडेसे फ्राय व्हायला पाहिजे. एकदम जबरदस्त असा हा नाश्ता आहे. ह्याला थोडंसं तुम्ही फ्राय करून घेतल्यावरच चवीला एकदम भन्नाट लागतो बरं का. आता याच्यावरती आपल्याला असा नाश्ता ठेवायचा आहे. जितकं तुमच्या तव्यावर बसतं तितकं ठेवा आणि हलक्या हाताने असं दाब देत देत असं याला फ्राय करून घ्या. तुम्ही भरपूर प्रकारचे स्टफ इडली खाल्ले असणार, ढोकळे खाल्ले असणार, पण एकदा माझ्या पद्धतीने हा pohyacha nashta एकदा बनवा. खरंच मंडळी इतका चविष्ट आहे की तुमचा हात थांबणार नाही संपेपर्यंत. तर मंडळी आपण पाहू शकता ह्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. मी दोन्ही बाजूने चाळीस चाळीस सेकंद याला परतवून घेतलेला आहे. आता याला आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता सुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे.
कोणतीही पूर्वतयारी न करता, पोहेसुद्धा दहा पंधरा मिनिट न भिजवता जबरदस्त असा बाहेरून कुरकुरीत आणि मधून नरम लुसलुशीत असा एकदा हा पौष्टिक पदार्थ बनवून पहा. खरंच तुम्ही इडली ढोकळे खाणं विसरून जाणार. तरीसुद्धा मी तुम्हाला ह्याचा कुरकुरीतपणा दाखवतो. आवाज येतोय ना? मस्त असा बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारा. ढोकळे काय, तुम्ही उत्तप्पा डोसेसुद्धा खाणं विसरून जाणार. मी ह्याला तोडून दाखवतो. हे पहा, मधून सारणसुद्धा चांगल्या प्रकारे शिजलं गेलेलं आहे. तर मंडळी, आजची ही नवीन रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.